मविसेना बारामतीत अजित पवार यांच्या निवासस्थानी आंदोलन करणार. महाराष्ट्र विकास सेना पक्षाचे पक्षप्रमुख किरण साठे यांनी पंढरपूरमधून बारामतीकडे पदयात्रा काढली. महात्मा फुले, छत्रपती शाहू महाराज, अहिल्यादेवी होळकर, अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार द्यावेत यासाठी सरकारने पावसाळी अधिवेशनात ठराव मंजूर करण्यात यावीत. राजर्षी शाहू महाराज परदेशी शिष्यवृत्ती योजनेतील जाचक अटी रद्द करण्यात याव्यात. घरकुल मंजूर करण्याच्या पद्धतीत बदल करण्यात यावा. अनुसूचित जातीतील आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना व्यावसायिक उच्च शिक्षणाच्या पूर्वतयारीसाठी 2 लाख रुपयांचे अनुदान देण्याची योजना तात्काळ सुरू करण्यात यावी. उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी उच्च शिक्षण मुलींना मोफत करणार असल्याची घोषणा केली होती, त्याची अंमलबजावणी करण्यात यावी. महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्यात यावी. येणाऱ्या अधिवेशनातील अर्थसंकल्पामध्ये आर्टीसाठी निधीची तरतूद करण्यात यावी. या मागण्यांसाठी त्यांनी दिनांक 24/6/2024 पासून पंढरपूर ते बारामती पदयात्रा सुरू केली आहे. दिनांक 27/6/2024 रोजी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या निवासस्थानासमोर आंदोलन सुरू करणार असल्याचा इशारा महाराष्ट्र विकास सेना पक्षप्रमुख किरण साठे यांनी दिलाय.
भाऊ, आपण पंढरपूरपासून जे बारामती पदयात्रा काढलेली आहे, त्या अनुषंगाने काय सांगाल? आपल्या काय प्रमुख मागण्या आहेत आणि आपलं काय भूमिका असणार आहे इथून पुढे?
आम्ही 24 तारखेपासून पंढरपूर ते बारामती पदयात्रा चालू केलेली आहे आणि पदयात्रा काढावी लागते ही एक फार मोठी शोकांतिका आहे. या राज्यामध्ये फुले शाहू आंबेडकर, अण्णाभाऊ साठेंचं पुरोगामी महाराष्ट्र म्हणून या राज्याला ओळख आहे. परंतु हे राज्यकर्त्यांनी आजपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सन्मान होणं हे सन्मानाचीच गोष्ट आहे, परंतु त्यांच्याबरोबर आपण या महाराष्ट्राला नाव जोडत असताना फुले, महात्मा फुले असतील, शाहू महाराज असतील, अहिल्यादेवी होळकर असतील, अण्णाभाऊ साठे असतील, यांना भारतरत्न पुरस्कार देण्यापासून या आतापर्यंतच्या राज्यकर्त्यांनी ते काम केलं नाही, ह्याचा निषेध म्हणून आणि येणाऱ्या पावसाळी अधिवेशनामध्ये या महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, अहिल्यादेवी होळकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे आणि शाहू महाराज यांना पुरस्कार देण्याचा ठराव या अधिवेशनामध्ये करावा आणि तो केंद्राकडे पाठवून यांना पुरस्कार देण्यासाठी महाराष्ट्र सरकारनं पाठपुरावा करावा, ही एक प्रमुख मागणी घेऊन आम्ही या पदयात्रेमध्ये सुरुवात केलेली आहे. त्याच पद्धतीनं शेतकऱ्यांना जी सरसकट कर्जमाफी दिली जाते त्याच्यामध्ये एप्रिल टू एप्रिल हे वर्ष धरून शेतकऱ्यांना त्या ठिकाणी लाभ देण्यापासून वंचित ठेवण्याचं काम आतापर्यंत ज्या कर्जमाफी झाली त्या योजनेच्या माध्यमातून या सरकारनं केलेलं आहे. त्याच पद्धतीनं राजर्षी शाहू महाराजांच्या नावाने परदेशी शिष्यवृत्ती असलेली त्याच्यामध्ये जाचक अटी या ठिकाणी घातलेली आहेत, त्याही रद्द करावी ही एक प्रमुख मागणी आहे. उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी 1 जून पासून राज्यातील सर्व मुलींना उच्च शिक्षण मोफत दिलं जाईल अशी घोषणा केली होती, त्याचीही कुठं अंमलबजावणी झाली नाही, त्याची अंमलबजावणी करणे ही एक आमची मागणी आहे. त्याच पद्धतीनं अनुसूचित जाती जमातीतील दुर्बल घटकांना 10वी 12वीसाठी जे उच्च शिक्षणासाठी 2 लाखाची योजना तत्कालीन सामाजिक न्यायमंत्री धनंजय मुंडे यांनी घोषित केली होती, त्याची अंमलबजावणी झाली नाही. त्याही योजनेची अंमलबजावणी व्हावी या प्रमुख मागण्या घेऊन आम्ही आज पदयात्रेला सुरुवात केलेली आहे. आज आमचा पुणे जिल्हा या ठिकाणी पुणे जिल्ह्यामध्ये प्रवेश झालेला आहे. अतिशय सुंदर असं स्वागत आमचं बावडा या ठिकाणी असेल, सराटे या ठिकाणी असेल, लाकेवाड या ठिकाणी झालेलं आहे. आणि या ठिकाणी या सरकारच्या माध्यमातून असलेला जनतेचा रोष आणि आम्ही घेतलेल्या हातामध्ये मागण्या या सकारात्मक दृष्टिकोनातून लोक पाहतायत आणि त्याला उत्स्फूर्त असा पाठिंबा या ठिकाणी देत आहेत. राज्यकर्ते खरं तर नालायक आहेत. या राज्यकर्त्यांना खरं तर फोडून काढलं पाहिजे की ज्या महाराष्ट्र राज्यामध्ये पुरोगामी विचार आपण पेरलाय त्या पुरोगामित्वाच्या विचारातील दोन महामानवांना या ठिकाणी भारतरत्न पुरस्कारापासून वंचित ठेवतायत. खरं तर शाहू महाराजांनी या देशामध्ये शोषित वंचित पीडितांसाठी मोठं काम केलं. अहिल्यादेवी होळकरांनी सुद्धा या राज्यामध्ये देशामध्ये काम केलं. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांनी परदेशामध्ये रशियामध्ये जाऊन आपल्या कार्याचा लेखाजोखा मांडला. त्या ठिकाणी अण्णाभाऊ साठे यांचा सन्मान होतो, परंतु या नालायक राज्यकर्त्यांना देशातील त्यांचा सन्मान करावा असा वाटत नाही. त्याच पद्धतीनं सावित्रीबाई फुले असतील, महात्मा फुले असतील, यांनी तर मुलींना शिकवण्यासाठी स्वतःच्या अंगावरती शेणाचा मारा करून घेतला, नाहक त्रास त्यांनी सहन केला, परंतु त्यांनाही या भारतरत्न पुरस्कारापासून वंचित ठेवलंय. ही या सरकारचा आणि केंद्र सरकारचा नाकर्तेपणा आहे. आम्ही या मागण्या 26 तारखेपर्यंत मान्य झाल्या नाही तर आम्ही 27 तारखेला अजित पवारांच्या उपमुख्यमंत्री यांच्या घरासमोर बेमुदत उपोषणाला बसणार आहे.
निवेदन दिल्यापासून आपल्याला काय कॉन्टॅक्ट वगैरे काय त्यांच्याकडून काय प्रतिसाद मिळाला का?
आम्ही निवेदन प्रत्यक्ष अजित पवार यांच्या पत्नी ज्या नूतन खासदार आहेत सुनेत्रा पवार यांच्या हातामध्ये दिलेलं आहे आणि त्यांचे PA Sunil Dikle म्हणून त्यांच्या व्हॉट्सअपवरती आम्हाला त्यांनी पाठवायला सांगितलं होतं. आम्ही थेट त्यांना निवेदन दिलेलं आहे, परंतु अद्यापपर्यंत त्या ठिकाणी कुठलीही दखल घेतली नाही. खरं पाहायला गेलं तरी गेंड्याची कातडी पांघरलेलं हे राज्य सरकार आहे आणि त्याच्यावरचं भाजप सरकार म्हणजे केंद्रशासित सरकार आहे. त्यामुळं यांनी आमच्या मागण्या जर संविधान मार्गाने मान्य केल्या नाहीत तर 27 तारखेला निश्चितपणाने उपोषण होणार.